नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथील छत्रीबागचा राजा या गणेशोत्सव मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर यशस्वीरित्या राबवण्यात आले. डॉक्टर राजेश सकटे यांच्याकडून मोफत आरोग्य तपासणी व रुग्णांना औषध गोळ्यांचे वितरण. सांगली जिल्ह्याच्या जत शहरात सन दोन हजार पाचमध्ये स्थापन करण्यात आलेल्या छत्रीबागचा राजा या गणेशोत्सव मंडळाने एकोणीस वर्ष पूर्ण करून विसाव्या वर्षात पदार्पण केले आहे. मंडळाच्या अत्यंत उत्साही कार्यकर्त्यांकडून दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. यावर्षीही सोलापूर येथील मल्लिकार्जुन ब्लड सेंटरच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमकडून मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर घेऊन समाजमनात नावलौकिक मिळवले आहे. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन मंडळाचे अध्यक्ष श्री सोमनाथ माळी यांच्या अमृत हस्ते फीत कापून करण्यात आले. तर येथील यशस्वी हॉस्पिटलचे प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर राजेश सकटे यांच्या हस्ते नारळ वाढवून मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रुग्णांना मोफत औषध गोळ्या वितरण करण्यात आल्या. मल्लिकार्जुन ब्लड सेंटर व्यवस्थापनेकडून राबवण्यात आलेल्या शिबिरातील डॉक्टरांच्या टीमने अत्यंत काळजीपूर्वक रक्तदात्यांची देखभाल करीत रक्तसंकलन केले. या शिबिरात सुमारे पन्नास एक रक्तदात्यांनी सामाजिक बांधिलकी पत्करून रक्तदान केले. तर डॉक्टर राजेश पतंगे यांच्याकडून शंभरहून अधिक रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार व गोळ्या देण्यात आल्या. उत्सवादरम्यान विविध करमणुकीचे व सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर गणरायाची नियमित आरती करण्यात येत आहे. परिसरातील भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे वाटप करण्यात आल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष श्री सोमनाथ माळी यांनी यावेळी दिली. याप्रसंगी मंडळाचे सदस्य संजय वाघमारे, शिवाजी वाघमारे, अनिल सकटे, तोरपांडे, रामर देवर, बाळासाहेब माळी, राजेश खोबरे, परशुराम कोळी, तानाजी वाघमारे, बापू दिघे, अमोल खंडागळे, संग्राम पवार, सुनील मंडलिक, बापू काळे आदींनी परिश्रम घेत आहेत. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात मंडळाचे अध्यक्ष श्री सोमनाथ माळी यांनी यावेळी काय म्हणाले ते.
हॅलो, नमस्कार. मी सोमनाथ तुकाराम माळी बोलतो. हे आमचं मंडळ जवळजवळ दोन हजार पाच रोजी स्थापन झालेलं आहे. तसेच या मंडळाचे सुरुवातीला आर्थिक परिस्थिती एकदम कमकुवतीची होती. तसेच आमच्याकडं कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना या छत्रीबागच्या रहिवाशांनी सर्वांनी सुरुवात दोन रुपयेपासून सुरुवात दोन रुपयेपासून आज जवळजवळ दोन हजार रुपयेपर्यंत वर्गणी आम्हाला या मंडळाला मिळते आहे. तसेच आमच्या या मंडळात सर्व काम करणाऱ्या युवा, वयस्कर व सर्वांच्या या सहकार्याने आज आमचं मंडळ इथं तुमच्यासमोर उपस्थित आहे. तसेच या मंडळाच्या मंडळाच्या कार्यक्रमा रूपातून आम्ही रक्तदान शिबिर, महाप्रसाद, लहान मुलांच्या संगीत खुर्ची, पायाने फुगा फोडणे, बरेच असे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जाते. तसेच अंधश्रद्धा निर्मूलनावर कार्यक्रम घेतले जातो. तसेच रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, बरेचसे काही कार्यक्रम आम्ही जवळजवळ या वीस वर्षात घेत आहेत. तसेच यातून आम्ही दरवर्षी मूकबधिरांच्या विद्यार्थ्यांना जेवण व तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात आमचं सहभाग असतो. तसेच या मंडळातून बरेचसे आम्ही सार्वजनिक काम केलेले आहेत. तसेच या मंडळाचे वीस वर्षात या पदार्पण होताना बरेचसे आम्हाला अडचण आली आहेत, पण या आमच्या छत्रीबागच्या रहिवाशांनी आम्हाला कधीही निराश न करता भरघोस प्रेम दिलेलं आहे, भरघोस सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहीन व माझे सर्व सहकारी की माझ्या खांद्याला खांदा लावून असणाऱ्या आम्ही आज या मंडळात कधीही मतभेद, जातीभेद, कुठलंही मत्सर न करता आज जवळजवळ हजार दोन हजार संख्येच्या उपस्थित आरती होती. आमचे सर्व समाजाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक इथं उपस्थित राहून एक मोठा कार्यक्रम ही दरवर्षी इथं राबवला जातो आणि असाच कार्यक्रम राबवतो ही आमच्या श्रीच्या चरणी प्रार्थना आहे आणि मी एवढं बोलून थांबतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.